Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज मी काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते. बघा, हे मखाना आहे, आ, खारीक आहे, डिंक आहे, खसखस आहे, बदाम आहे, पिस्ता आहे, मनुके आहे, काजू आहे, तीळ आहे, खोबरं आहे, खजूर आहे आणि हे वेलची आणि हे गावरानी तूप. एवढ्या वस्तू लागणार आहेत. आता हे सगळं भाजणी करायची आणि मग नंतर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि छानपैकी लाडू बांधायचे. खसखस टाकायची, त्याच्यात तूप वगैरे टाकायचं नाही, फक्त गरम करायची. आता तीळ, आता तीळ टाकायचे. तीळमध्ये पण तूप टाकायचं नाही, नुसती भाजायची. जास्त हलवत राहायचं, चांगले भाजायची, जळू द्यायची नाही फक्त. मग ती फुटते ना छान, मग खरपूस लागते खायला. आपण लाडू कसे बांधतो त्याप्रमाणे तिला भाजायचं, खायला मग छान लागते. आता तूप टाकायचं, हा मखाना टाकायचा. मखाना पण छान तुपात भा भाजून घ्यायचं, म्हणजे कसं कुरकुरीत होतं. कमी गॅसवर भाजायचं, म्हणजे कसं छान भाजले जातात, सुंदर वाटतात, मग असे काळे बिळे पडत नाही. बाबा हे झालं भाजून, टाकायचं. हे काजू आहेत ना, हे चांगले भाजायचे, कुरकुरीत करायचे यांना. ह्याच्यातच परत बदाम टाकायचे. आता काढायचे, असे छान भाजायचे.
गावरानीच तूप टाकायचं आणि त्याच्यात ते मनुके टाकायचे. हे लगेच फुगतात बघा, जास्त भाजायचं नाही. ते काळा कलर आहे ना, काळे मनुके हे पो शरीराला खूप चांगले असतात. तूप टाकायचं. आणि ही जी खजूर खजूर आहे ना, तेव्हा अशी बारीक केली मी, मधल्या बिया काढल्या आणि साफ केले. असे बारीक बारीक तुकडे केले ना, हे बघा असे बारीक बारीक तुकडे केले बघा असे. अशी भाजणी केली, तेव्हा छान भाजले गेले. कमी गॅसवर भाजला ना तरच छान होतं. गॅस फास्ट केला ना जळून जाईल, मग खाण्यात मजा नाही येत. तेल टाकायचं नाही, फक्त भाजायचं. असं थोडासा गुलाबी झाला पाहिजे बघा, थोडासा गुलाबी केला मी, एक सारखा भाजायचा, फक्त काळं नाही पडू द्यायचं. छान भाजून झाला बघा.
असं छान भाजणी केली बघा. आता आणि हे काढून घ्यायचं. एवढं खोबरं काढून ठेवलं होतं ते टाकायचं आता, म्हणजे तूप निघून जाईल सगळं. मी आता सगळी भाजणी केली आणि कशी भाजणी केली बघा, एकही असं काळं पडू दिलं नाही. कमी गॅसवर तूप टाकून भाजणी केली. मखाना, काजू, बदाम, खारीक, खजूर, मनुके. आता हे गुळाचा ना पाक करेल. हे सगळं मिक्सरमधून काढले का हा पाक मी याच्यात टाकेल. फक्त हे बारीक करायचं नाही. खसखस, तीळ आणि खोबरं आणि डिंक थोडंसं फिरवायचं, जास्त नाही. हाताने बी चुरलं ना तरी चुरलं जातं बघा, असं हे बघा, लगेच चुरलं जातं. तर या प्रकारे मी आता मिक्सरमध्ये काढेल आणि आता लाडू वळून दाखवेल तुम्हाला. होता ते पण बघा, कसे बनवले ते सांगा. हे बघा, छान असं कुरकुरीत भाजायचं, कच्चं नाही ठेवायचं. कुरकुरीत भाजलं का सुंदर लागतं खायला. तुम्ही करून बघा असं. पण मी आता तुम्हाला सांगायचं विसरली. हे बघा, हे आहे ना, हे दोनशे ग्रॅम आहे. हे श शंभर श दीडशे ग्रॅम काजू आहे, शंभर ग्रॅम बदाम आहे आणि हे पाव किलो आहे, हे बी पाव किलो आहे आणि हे ना पन्नास ग्रॅम आहे आणि हे एक पाव आहे. खसखस शंभर ग्रॅम आहे, तीळ शंभर ग्रॅम आहे आणि खोबरं बी पाव किलो आहे. एवढंच घेतलं मी. हे झालं प्रमाण. जास्त काय घालायचं असेल तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घालू शकता, पण माझ्या याच्याप्रमाणे की लाडू प्रमाण किती असावं एवढं मी घातलंय, तसं तुम्ही बघा. हे बघा, याप्रमाणे करायचं. खोबरं आणि अर्ध खोबरं अर्ध तसंच ठेवायचं आणि अर्ध बारीक करायचं, थोडं बारीक करायचं म्हणजे काय आपल्याला लाडू वळता आले पाहिजे. आणि दाताला लागावं म्हणून थोडं थोडं हे पण पाहिजे. आता हे मनुके टाकून घ्यायचे, असा एक जीव करायचा. करून घ्या बांधून. गूळ न टाकता बांधलं जातं बघा, थोडंसं बांधलं जातं. त्यात तूप टाकायचं.
आता त्याच्यात गूळ टाकायचा. आता गूळ हा काही करायचं नाही, नुसतं पगळायचं आहे आपल्याला तुपात. टाकायचं. मी कसे लाडू बांधले तुम्हाला सगळे दाखवले, भाजणी करण्यापासून तर बारीक करण्यापर्यंत. तुम्ही याप्रमाणे करा, कमेंट करा आणि लाईक करा.